आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की इकडे अप्पू म्हणत असते की माझा रिझल्ट तर चांगला लागला आहे, म्हणजे प्राचूचा तर नक्की माझ्यापेक्षा चांगला लागणार असेल. मी तर खात्रीने सांगू शकते की तिला अबाव नाईंटीच असणार. काय गं प्राचू, काय सांगणार रिझल्ट? त्याबरोबर प्राचू म्हणते मी फेल झाले, आता तरी भरलं का तुझं पोट, झालं तुझं समाधान? शशांक म्हणतो काय बोलतेस तू हे प्राची, तुला काही कळतंय का? तू फेल झाली आहेस? अगं तुझं एक वर्ष वाया गेलंय प्राची, कळतंय का तुला? प्राची घळाघळा रडायला लागते. अप्पू लगेच तिकडे येते आणि म्हणत असते खडूस तू जरा शांत हो बरं. प्राचू अगं ठीक आहे ना, फेल झालीस म्हणून काय झालं, तू पुन्हा परीक्षा दे, तू पास होशील नक्की. हे बघ तू फेल झालीस म्हणून कोणाचं काही नुकसान होणार नाही आहे आणि फेल झालं म्हणून काही प्रॉब्लेम होत नाही. तूच मला समजवलं आहेस की नाही सर्व, आणि आता तूच ही अशी रडतेस. अगं गेल्या वेळेस मी सुद्धा फेल झाले होते म्हणून माझ्या बाबाचं काही नाक वगैरे कापलं गेलं होतं का? काही नाही ना. मग आता तू रडतेस कशाला? तू पुन्हा परीक्षा दे, सर्व काही व्यवस्थित होईल, काळजी करू नकोस प्राचू. त्याबरोबर लगेच प्राचू ही जोरात अपूर्वावरती ओरडते आणि म्हणत असते बास बंद कर तुझं नाटक. त्याबरोबर लगेचच सुमितीला म्हणत असते प्राची काय बोलतेस तू, तुला काही कळतंय का? आणि ती तुला चांगल्याचंच काहीतरी समजावतीये ना, मग काय ओरडतेस तू तिच्यावरती? त्याबरोबर लगेच प्राचू म्हणत असते नाटक करते ही सर्व सुमिताई, अगं नाटक आहे हे सर्व, हिला ना आता सवय झाली आहे आपल्या घरच्यांसमोर असे काहीतरी डायलॉग मारायची आणि आपल्या घरच्यांना इम्प्रेस करण्याची. पण हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, मला तुझ्या मताची आणि सिंपतीची काहीसुद्धा गरज नाही आहे, कळलं तुला? एवढं बोलून प्राचू तिकडनं जात असते. इतक्यात तिकडे डॉक्टर कौशिक दारात आलेले असतात. मग लगेच प्राचू बाहेर जाण्याऐवजी तिथून वरती निघून जाते. त्याबरोबर लगेच अप्पू डॉक्टर कौशिकांकडे येते आणि म्हणत असते बाबा अरे कॉलेजमधनं रिझल्ट बघून आले तर रिझल्ट खूप चांगला लागला होता, म्हणून मग विचार केला की या सर्वांना भेटून स्वतः सांगावं म्हणून इकडे आले आहे. त्याबरोबर डॉक्टर कौशिक अप्पूच्या हातात मिठाई देतात. अप्पू म्हणत असते बाबा अरे तुला माहिती होतं वाटतं की मी पास होईन म्हणून तू अगोदरच स्वीट घेऊन आलास. त्यावर डॉक्टर कौशिक म्हणतात की ही तुझ्या या रिझल्टची नाही तर दुसऱ्या रिझल्टची मिठाई आहे. त्याबरोबर अप्पू म्हणत असते बाबा असं काय करतोस, मी एकच परीक्षा दिली आहे ना. त्याबरोबर डॉक्टर कौशिक तिला सांगत असतात की ही तुझ्या दुसऱ्या रिझल्टची म्हणजे तुझा आणि शशांकचा डिवोर्स कोर्टाने फायनल केलाय त्याची मिठाई आहे असं म्हणतात. त्याबरोबर लगेचच सुहाई म्हणते कौशिकदा अहो काय बोलताय तुम्ही हे? त्यावर डॉक्टर कौशिक म्हणतात हो हे खरं आहे आणि मी खरं तेच बोलतोय. खरं तर मी माझी मुलगी घेऊन इथे आलो होतो पण माझं हे खरं तर चुकलंच. खरं तर शशांक हा अपूर्वाला डिझर्वच करत नाही, म्हणून आता मी ठरवलंय की त्या दोघांना वेगळं करायचं आणि त्या अपूचं लग्न लावून द्यायचं. तिला एक असा मुलगा शोधून द्यायचा जो तिच्यातला बालिशपणासुद्धा समजून घेईल आणि तिला साथ देईल, तिला कधीही दुखावणार नाही. त्याबरोबर लगेचच शशांक तिकडनं निघून जातो. तर लगेच डॉक्टर कौशिक म्हणतात आपण निघूया का अपूर्वा? त्याबरोबर अपू म्हणत असते बाबा इतकी काय घाई झाली आहे तुला, थांब ना जरा, तू आता खडूसला हर्ट केलंस ना, मला एकदा जाऊन त्याच्याशी बोलून येऊ देत.
त्याबरोबर लगेचच सुहाई म्हणत असते की तुम्हीच तुमच्या मुलीचं स्थळ घेऊन आला होता डॉक्टर कौशिकदा आणि तेव्हा मात्र तुम्हाला माझ्या मुलातले हेच गुण आवडत होते. त्याबरोबर इकडे शशांक विचार करत असतो की असं कसं बोलू शकतात अपूर्वाचे बाबा मला, ते असे का बोलले? मी कधी त्यांना म्हटलं का की मी गोल्ड मेडलिस्ट आहे, तुमची मुलगी बी ए फेल आहे म्हणून? ते मला असं का बोलले? त्याबरोबर तिकडे अप्पू येते आणि म्हणत असते, खडूस माझं ऐकून घे. त्याबरोबर शशांक म्हणत असतो, तू का आलीस माझ्या रूममध्ये, कोणत्या अधिकाराने? हे बघ आता आपला घटस्फोट झालेला आहे आणि त्यामुळे तू आता एक दुसरी मुलगी आहेस आणि परस्त्रीबरोबर असं एकांतामध्ये बोलणं हे माझ्या तत्वांमध्ये बसत नाही, त्यामुळे प्लीज तू इथून जा. त्याबरोबर अपूर्वा म्हणत असते, हे बघ खडूस प्लीज शांत हो, बाबाने हे जे काही केलं आहे ते माझ्यासाठी सुद्धा एक डेंजरस सुद्धा आहे, मला सुद्धा याचा खूप मोठा धक्का बसला आहे, पण प्लीज ऐकून घे माझं. त्यावर शशांक म्हणतो, तू त्या कागदांवर सह्या करताना तुझ्या मनाची तयारी केलीच असशील ना? त्यावर अप्पू म्हणत असते, मग तू सुद्धा त्या कागदांवर सह्या केल्यास खडूस, केल्यास ना सह्या, मग तुझ्या मनाची तयारी झाली नव्हती का? तू नाही केलीस मनाची तयारी? त्यावर शशांक म्हणत असतो की तुझे बाबा आले होते तुझं स्थळ घेऊन इथे माझ्या दारात, माझ्या घरचे नव्हते आले माझं स्थळ घेऊन तुझ्या दारात, मला काही जबरदस्ती कोणी तुझ्या गळ्यात बांधलं नाहीये. त्यावर अप्पू म्हणते, खडूस अरे मी सुद्धा असं कधीच नाही विचार केला की मी तुझ्या गळ्यात बांधले किंवा तू माझ्या गळ्यात बांधलायस, ऐकून घे ना माझं. त्यावर शशांक म्हणत असतो, काय म्हणाले खाली तुझे बाबा की मी तुला डिझर्व करत नाही म्हणून? सांग ना, आजपर्यंत काय चुकीचं वागलोय गं मी तुझ्याबरोबर, सांग ना. मी कधी म्हटलंय का तुला असं की तू मला डिझर्व करत नाहीस म्हणून? मी तुझ्या बाबांना असं म्हणू शकलो असतो की मी गोल्ड मेडलिस्ट स्टुडंट आहे आणि तुमची मुलगी बी ए फेल, पण मी असं कधी म्हटलंय का? तू सुद्धा मला डिझर्व करत नाहीस अपूर्वा, तरीसुद्धा मी कधी रागाच्या भरात तरी तुला हे शब्द बोललोय का? नाही ना. मग तुझे बाबा आता कसं बोलले माझ्याबरोबर? हर्ट केलंय त्यांनी मला अपूर्वा. त्याबरोबर अप्पू म्हणत असते, खडूस तू हा विचार करायचास माझ्याबद्दल आणि आपल्या नात्याबद्दल? त्यावर शशांक पटकन म्हणून जातो की मी काय विचार करायचो हे महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं हे आहे की तुझे बाबा खाली आत्ता काय बोललेत ते. त्याबरोबर अपूर्वा काही न बोलता गुपचूपपणे तिकडनं निघून खाली येते. त्यानंतर ती डॉक्टर कौशिकांना म्हणते, बाबा आपण निघूया. डॉक्टर कौशिक म्हणतात, तुला आता पुन्हा इथे येता येणार नाही आहे, त्यामुळे सर्वांना भेटून घे. त्याबरोबर लगेचच माई म्हणत असतात, अपूर्वा अगं त्या कायद्याच्या कागदाने लगेच नाती तुटणार आहेत का आपली, थांब ना. त्यावर सुहाई म्हणते, नको माई, ती इथे थांबली तर आपल्याला सुद्धा त्रास होईल आणि तिला सुद्धा. तर इकडे शशांक सुद्धा खाली आलेला असतो आणि तो मनातल्या मनात म्हणत असतो, अपूर्वा अगं थांब ना, तुला थांब म्हणण्याची खूपच जास्त इच्छा आहे मला, पण मी तुला म्हणू शकत नाही, कारण आता मी तुला वरती खूप काही बोललो आहे, पण तूच म्हणतेस ना हे घर तुझं आहे, ही माणसं तुझी आहेत, मग तू हक्काने थांब ना, तुला कोण नाही म्हणणार आहे, अपूर्वा थांब. त्याबरोबर अपूर्वासुद्धा मनातल्या मनात म्हणत असते की खडूस तू एकदा मला थांब एवढे दोन शब्द बोल, मी नक्की थांबेन, पण प्लीज बोल ना मला थांब. पण शशांक थांब बोलत नसतो. अप्पू लगेचच डॉक्टर कौशिकांना म्हणते, बाबा निघूया आपण, आणि मग ती तिकडनं बाहेर जाते. त्याबरोबर लगेचच डॉक्टर कौशिकसुद्धा तिच्याबरोबर निघून जातात.
रात्रीचे डॉक्टर कौशिक अप्पूच्या रूममध्ये येतात आणि ते तिला विचारत असतात, काय गं अजून झोपली नाहीस? त्यावर अप्पू म्हणत असते, तू माझं दुसरं लग्न लावून देणार असं म्हटलंयस ना तिकडे, मग कशी झोप येईल मला? त्याबरोबर ती म्हणत असते, बाबा तुला असं वाटलं तरी कसं की मी दुसरं लग्न करेन म्हणून? त्यावर डॉक्टर कौशिक म्हणत असतात की हे बघ बाळा, तुला दुसरं लग्न आता करावंच लागणार आहे. हे बघ, तू किती वर्ष अशी एकटी राहशील, तुला तुझं पुढे आयुष्य आहे. त्यावर अप्पू म्हणत असते, बाबा मग तू आईपासून वेगळा झाल्यावर मला इकडे घेऊन आल्यावर का नाही लग्न केलंस? त्यावर डॉक्टर कौशिक म्हणतात, कारण तू होतीस ना माझ्याबरोबर, माझ्या जगण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण होतीस तू. त्यावर अप्पू म्हणते, मग माझ्याबरोबर सुद्धा तू आहेसच की. त्याबरोबर डॉक्टर कौशिक म्हणतात, हे बघ अप्पू, माझ्या आयुष्याची आता सेकंड इनिंग सुरू झालेली आहे, मी आत्ता आहे कधी नसेन, त्यापेक्षा तू दुसरं लग्न कर. त्यावर अप्पू म्हणते, हे बघ बाबा प्लीज तू असं काही बोलू नकोस, तू जे बोलतोस ते मी करेन. त्यावर डॉक्टर कौशिक म्हणतात, हे बघ तू हळूहळू सर्व काही विसरून जाशील, शशांकला त्याच्या कुटुंबाला सुद्धा विसरशील, कळतंय का तुला? त्याबरोबर अप्पू म्हणत असते, नाही बाबा, मी त्या घरातल्यांना कधीच नाही विसरू शकत, त्यांनी मला नाती दिली आहेत. त्याबरोबर इकडे घरातले सर्वजण एकत्र बसून बोलत असतात. तर लगेच मात्र माई म्हणतात की एक काम करूया, आता हे सर्व दादांना सांगूया, त्यांना सांगितलंच पाहिजे ना की शशांकचा आणि अपूर्वाचा डिवोर्स झालाय म्हणून. ते डॉक्टर कौशिकांबरोबर बोलतील आणि मग सर्व व्यवस्थित होईल. त्यावर लगेच पन्ना काकू म्हणते, पण मुळात मला तर वाटतं बोलण्याची वगैरे काही गरजच नाही आहे, ती एक वर्ष आपल्या घरामध्ये राहिली, मग अशी तोंड उचलून कशी काय गेली बाबांबरोबर? त्याबरोबर लगेचच सुहाईसुद्धा म्हणते, मलासुद्धा हेच वाटतं की आपण तिच्या घरच्यांना किंवा तिला समजावण्याच्या भानगडीत आता नको पडायला. शशांक तू आता तिला विसरण्याचा प्रयत्न कर. त्यावर लगेच पन्ना काकूसुद्धा म्हणते, आता तुझा मार्ग वेगळा आणि तिचा मार्ग वेगळा, हेच बरं. तर इकडे सुमी शशांकबरोबर बोलायला आलेली असते. तर शशांक म्हणत असतो, सुमे माझा माझ्या प्रेमावरती पूर्ण विश्वास आहे, मला खात्री आहे की अपूर्वाला एक ना एक दिवस माझं प्रेम नक्की कळेल आणि ती माझ्याकडे नक्की परत येईल. त्याबरोबर सुमीसुद्धा त्याला होकार देत असते आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सिरियलचे असेच लेटेस्ट आणि इंटरेस्टिंग अपडेट पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं, खरोखर शशांकची इच्छा पूर्ण होईल का, अप्पू त्याच्याकडे परत येईल का, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.